मंडळी इकडे बघताय, इकडे आहे समोर श्री विठ्ठल रुक्माईचं मंदिर आणि इकडे श्री भानेश्वर देवाचं मंदिर आहे. तर आता आम्ही चाललोय मंदिरामध्ये. तर उंच डोंगर आहे तिकडे, हे बघा इकडे पाठीमागे हे डोंगरामध्ये चाललोय. इकडे भानेश्वर देवाचं मूळ स्थान आहे. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुजित तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय. मंडळी, आज आहे महाशिवरात्री. तर कोकणातील गावोगावी असणाऱ्या शिवमंदिरामध्ये आज खूप असे मोठमोठे कार्यक्रम होत असतात आणि खूप असे पर्यटक लोक, गावातील सर्व मंडळी या शिवमंदिरामध्ये असे एकत्र येतात आणि सर्व हे कार्यक्रम करतात आणि दर्शनासाठी खूप मोठमोठ्या रांगा असतात. तर आज आपण चाललो आहे दापोली तालुक्यातील गिम्हवणे गावातील श्री भानेश्वर देवाच्या मंदिरामध्ये चाललो आहे आणि ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक वेगळंच काहीतरी पाहायला मिळणार. म्हणजे आपण मागच्या वेळी देखील गेलो होतो आणि या देवाचं मूळ स्थान आहे एकदम उंच डोंगरामध्ये आहे आणि त्याचं मंदिर आहे ते गिमवणेमधील दुबलेवाडीमध्ये आहे. तर आपण सर्व काही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल का नवीन असेल चॅनल आपलं सबस्क्राईब करा. मंडळी, आता थोड्या काही दिवसांत आता कोकणातील शिमगोत्सव चालू होईल, त्याच्या देखील आपल्या चॅनलवर आता रेग्युलर व्हिडिओ चालू होतील. तर आता व्हिडिओला सुरुवात करूया आणि चला स्ट्रेट जाऊया आपण आता गिम्हवणे गावामध्ये. चला तर मंडळी, आपण आता आलो गिमवण्यामध्ये आणि इकडे बघताय हा आहे main road, Dapoli Harnai road आणि इकडे इंडियन ऑइलचा पंप आहे. त्याच्याबरोबर इकडेच अलीकडे म्हणजे दापोलीकडून आलात की तुम्ही लेफ्ट साईडला इकडे बघताय गिमवण्यामध्ये जायला इकडे हा रोड आहे. इकडे इकडे प्रवेशद्वार श्री राम मंदिर आणि इथेच बघतो बरोबर ह्या साईडला तिकडे आहे शिवमंदिर आहे. चला आपण जा. मंडळी इकडे बघताय, इकडे आहे समोर श्री विठ्ठल रुक्माईचं मंदिर आणि इकडे श्री भानेश्वर देवाचं मंदिर आहे. तर मंडळी, आपण आता प्रथम इथे दर्शन घेऊन येऊया.
मंडळी, आताच आपण आता श्री भानेश्वर देवाच्या मंदिरामध्ये दर्शन घेऊन आलो. आता इकडे साईडला असणारे श्री विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे, तिथे जाऊया आपण, दर्शन घेऊया. चला. आत्ताच मंडळी आम्ही मंदिरामधून दर्शन घेऊन आलो आहे. इकडे बघताय चिराग. तर मंडळी आता भानेश्वर देवाचं जे मूळ स्थान आहे डोंगरामध्ये, उंच डोंगरामध्ये, तिथे चाललो आहे. तिथे देखील आता खूप अशी भक्त मंडळी दर्शनासाठी येत असतात, तर आपण तिथे जाऊया आता. चला मंडळी, आपण आता त्याच रोडने पुढे आलो. इकडे बघताय, इकडे राईट साईडला पुढे आतमध्ये रोड जातो ना, तो गिम्हवणेमधील दुबळेवाडीमध्ये जातो. आणि इकडे पुढे हा बघा आतमध्ये गल्ली जाते ना, तिथे आपल्याला श्री मूळ भानेश्वर देवस्थान गिम्हवणे, तिथे आपण चाललो आहे. तिथून आता साधारणतः 15-20 मिनिटाच्या अंतरावरती आहे ते देवस्थान. चला आपण जाऊया तिकडे. तर मंडळी इकडे बघताय गाडी ते लावले पार्किंगमध्ये. इकडे आहे चिराग आपला. तर आता आम्ही चाललो आहे मंदिरामध्ये. तर उंच डोंगर आहे तिकडे, हे बघा इकडे पाठीमागे हे डोंगरामध्ये चाललो आहे. तिकडे भानेश्वर देवाचं मूळ स्थान आहे. आता तिकडे वरती आता लाऊडस्पीकर चालू आहे, म्हणजे आता म्युझिक चालू आहे. ते आता आपण त्या व्हिडिओला ना पुढे आता जे व्हिडिओ चालू होईल ना त्याला आपण आता दुसरी म्युझिक देऊया. मंडळी आता आलो आपण इकडे. इकडे बघताय समोर प्रवेशद्वार श्री भानेश्वर मूळ देवस्थान. आता इथून पायऱ्या ह्या चालू होतात. इकडे मंडळी चढण्यासारखं आहे आणि ह्या साईडला जे आहे ना राईट साईडला एकदम खूप उतार आहे आणि त्या साईडला खूप अशी झाडी आहे. तुम्ही दाखवीन मला व्हिडिओमध्ये पुढे. मंडळी इकडे बघताय पायऱ्या चढायला सुरुवात केली आहे आम्ही. आता गर्दी कमी आहे, संध्याकाळी खूप गर्दी होते, खूप मोठी लाईन असते, अगदी खालपर्यंत लाईन असते.
तर मंडळी, आम्ही आत्ताच दर्शन घेऊन खाली उतरलो. जवळजवळ 15 ते 20 मिनिटामध्ये आमचं दर्शन झालं. आणि जर आम्ही संध्याकाळी गेलो असतो ना, 6 नंतर, 5च्या नंतर, तर भरपूर लाईन असते. अगदी पायऱ्या जिथून सुरुवात होतो ना, तिथून अगदी लाईन असते. तर जवळजवळ 1-1.5 तास त्या लाईनीमध्येच जातो आणि नंतर दर्शन होतं. तर आम्ही सकाळी गेलो होतो, जवळजवळ 11, 11:30च्या दरम्यान गेलो होतो आम्ही आणि दर्शन झालं, आता आम्ही खाली उतरलो आहे. तर मंडळी, तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा देवाचं मूळ स्थान डोंगरामध्ये कसं काय? तर अशी आख्यायिका सांगितली जाते की फार पूर्वी, फार पूर्वीच्या काळामध्ये ती गुरवीन आजी असायची ह्या गिम्हवणे गावामध्ये. आणि ती गुरवीन आजी ना त्यावरती म्हणजे त्या भानेश्वर देवाच्या म्हणजे डोंगरामध्ये देवाचं मूळ स्थान तिथे पूजा करायला जायची. तर तिचं वय झाल्याच्यानंतर त्या आजीने असं देवाला सांगितलं की देवा, तूच आता खालती ये, माझे आता मला वर येण्याची शक्यता नाही, म्हणजे मला आता वरती यायला जमणार नाही. त्यामुळे देवाने जवळजवळ 1 ते 1.5 पावलामध्ये ते खाली आपण पहिल्या सुरुवातीला गेलो ना दर्शन घ्यायला, तिथे देवाचं मंदिर आहे, तिथे देव आलेला आहे तो. आणि असं पूर्वापार चाललेली प्रथाने सांगितली जाते, अशी आख्यायिका आहे. आणि एका साईडला असं चढ आहे आणि एका साईडला पूर्ण अशी पूर्ण स्लोप आहे. तर असा देव दीड पावलामध्ये तिथे खालती आला, असं पूर्वापार चालत आलेली म्हणजे आख्यायिका सांगितली जाते. तुम्हाला ती मला व्हिडिओच्या माध्यमातून सांगितली. तर मंडळी, व्हिडिओ देखील इथंच थांबवतो आहे. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ कशी होती कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनल वगैरे नवीन असेल चॅनल आपलं सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच कोणत्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.